पप्पा देते.
आम्ही चाललो आता.
जाऊ ना, बाय बाय.
आम्ही चाललो दोघं.
बाय बाय. आम्ही चाललो भूर आजी. भूर चाललो म्हणा.
चल, चल. अबे, अबे, अबे.
भूर चाललो. बाय बाय. आम्ही आजी चाललो म्हणा.
चालला आता.
आजी मी चाललो.
भार्गवलाच घेऊन जा, वीराला नाही न्यायचं आता.
गाडीत नेतच नाही.
वीराला नुसते आजी लागती ना.
जा.
रडत लई.
जा तिकडं.
बाय बाय, आम्ही चाललो भूर आजींनी.
जा. जा.
सांग पप्पाला सांग.
ओय.
मी यालाच नाही येणार, तुला येणारच नाही.
खाली उतरव म्हणजे हो का?
नाही, खाली नाही, तसंच करते.
दम देऊ राहिली.
दम देते, दम देते पप्पाला.
दम देते ना आपल्याला, दम देते, दम.
तेव्हा हसत आहे.
हे कोण आलंय ग?
हे कोण आहे? कोण आहे?
वीरा.
कपाळाला गाड्या बिड्या मारती मस्त.
हा.
कोण आहे बाबा? आतू. पिलूची आतू.
भार्गवचं काय झालंय?
पिलूची आतू.
काय केस उचलून गाडीची?
एका वरचं एक पण आहे बाई.
ते पण त्याला घेतलं, तुला घेतलं नाही.
जाय.
मस्त लागेल ना.
होय, त्याला घेतलं, त्याला घेतलं.
पप्पा, चाल, चाल.
चाल, चाल.
मग आता हाय म्हणजे येणार ती.
न, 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 न. आता परत आजीक जायचं म्हणा ना.
हा, बचा बचा बचा, पापा को बचा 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 बचा.
आता परत जायचं.
हा.
मारत नाही तिला.
नाही मारत ती, नाही मारत, पण तो मारतो.
हा ना.
ते चालकाच चालत हळूहळू हळूहळू.
तेव्हा चालला.
किती आनंद झाला पण.
झाला, आला लोट.
जाऊन द्यायचं नाही आई, मलाच घ्यायचं आहे.
ये पिलू इकडं. ये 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 ये.
चल भार्गव, तू माझ्याकडे. भार्गव, चल.
या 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 या. अगं बाई.
चल आणि चल.
आता बघ का.
अबे, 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 भार्गव भार्गव आला.
भार्गव गेला बघ.
त्याला जेव्हा यांच्या दोघांची.
आता जा.
आता काय करायचं?
ए बाबा, ए बाबा, तू कशाला बसला? ए बाबा, ए बाबा. ये तिकडं तू, ये. हे, मग खायला पण उठून पाहिजे. ते आता आपण आपण
खाऊ आणले मामा गाडीमध्ये मोठा खाऊ ये. तुला दिलाच नाही, त्याला दिलं नाही. गाडीचं पण न्यायचंय त्याला.
काय बाबू, काय पप्पा को जायचं, पप्पा को जायचं.
आज तर अनु पण आली.
कोण आला?
सोनू आहे, सोनू.
सोनू, सोनू आहे?
सोनूला लय ओळखते बाई ती.
हा ना?
कोण आहे?
मग?
सोनू आहे का?
हा, सोनूने सोडलं नाही त्याच्यामुळे.
तिला मला करमाय ना आणि आज पण आली पण करमतच नाही तिला.
सोनूला आज करमायचं.
सोनू को बळत जायची.
ती सोनू होती म्हणून ती जास्त करत.
तिच्याकडे राहायची. आहे ना बाई? अगं ही सोनूच आली बाई दुसरी.
तेव्हा केव्हा सोनू.
सुनी गेलती बुवा टपक्यान उचलून तिला.
तिकडं पाहते बाई. कोण आहे ग?
कोण आहे ग? मामा.
पाहती वा.
हा, नक्की कोण आलंय?
मामा आहे.
पाहती, चेहरे ओळखून गेली ती आधी.
हा.
पाहते.
ओळखली तिने पण. लक्षात ठेवली. सगळं कळलं तिला.
कोण आहे बाई? ए, काय आहे? आ?
कोण आलं ग? मामा.
वेगळे चेहरे दिसते, पाहतच राहते.
हे कोण आहे? कोण आहे? हे कोण आहे?
आणि पाहतच राहते ती.
कोण आहे?
अनु आहे, अनु. अनु दीदी. आणि ती अनु दीदी तर वेगळीच आहे.
आ? रोज पाहते ती.
चल.
जायचं?
चल.
मामा जायचं? जायचं मामा.
मामा लयच पाहते बाई.
यो चाललाय माझ्या वाटत नाही आदळी ना बरं. चला.
कोण आहे ग?
यायचं.
हो, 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 हो. ए, भामटे, काय झालं? का, को, को?
जायचं तुला मामाकडं? ती पाहती दिसती.
येतं नाही माहिती, चल, चल.
हसती बाई. कसं काय? ती कवाची पाहत होती बाई. फोन द्या, फोन तिच्या हातात.
नाही, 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 आपटी ती, आपटी ती, नका देऊ. फेकून दे.
कोण आहे बाई? हा? कोण आहे?
राहुल, राहुल सारखा वाटला.
हा? कोण आहे?
दांडगी आहे ना चांगली.
भारी. आणि चालायला लागली तिला खुरपाने. खुरपाने चालायला लागली.
नाही, एक वेळेस.
ए, पण आम्हा का नाही आली ना ती गेली. कोण आहे ग?
बसली का? IT.
आम्हा का नाही आली ग?
अगं, मामाने चैन घेतली काढ होतो गळ्यातली.
ती गळ्यातलं कुठं आहे? हा, हा.
लयच पाहते भाऊ.
हा, काय वाटलं, मलाच वाटलं.
फार शांत बसली.
ती कोणची वळवळ?
फार शांत बसली.
कोणाकडे जात नाही ती.
कोण आहे ग बाई? हा?
बाई, हुशारच आहे गं.
गाय वळायला. शेळ्या बकरं आहे बाई, तुला वळायला तरी. बकरं तर
आणि बकरं तर लय आवडत तिला, शेळ्यांचे बकर.
बकरं तर धरून गाय बाई बसली अशी.
अगं, पाय ना, पण किती आणायचं, पप्पाकडे गेलं तरी पटकन जायचं.
हा? हा. ती केव्हा राहील फार तिला.
हा, चांगली मोठी होतात तिला लई आता हिंदी.
फोन मध्ये बाई आता.
ला.
फोन. हा ना.
कशी लाडी गोडी लावून राहिली.
हा ना, मला तर खरंच नवलच वाटलं तिचं.
तेव्हा ती फोन पाय म्हणते बाई आता. पाडू नको पाय खाली.
तेवढाच एक.
बाबाला काय लय फोन नाही पप्पावानी.
फेकून दे.
तेवढाच एक आहे.
अय अय अय, तुम्ही बोलला का जादा?
नाही, पण मला तिचं खरंच नवल वाटलं.
शिवाय बसेल आहे ना, उभी असते तर बरं असते, तिला बसेल असलं तर लय इरिटेट होतं.
हा ना.
शिवाय ते खुर्चीवर शांत बसेल.
घरी घेऊन जाऊ आता.
तीनदा कटिंग केली तिची.
पाहते लय भारी की त्यांचे नाटक काय.
गोलकट मारायची.
ए, तो पाय पाडीन रे, लागन त्याला पाय.
आणि काहीतरी सांगते ती.
काहीतरी तिकडं म्हणते ती, पण काय होऊन जाते तिकडं. काय आहे तिकडं?
काय सांगत?
आशू तो काय तो? त्याला वाटलं मला कोणीच नाही पाहिलं, गाई गाई घेऊन पळल. भार्गवची मजाच येते हो. भार्गव काय रे काय?
कोण आहे बाई?
त्याला वाटलं मला कोणीच नाही पाहिलं, असा चिंगाट पळाला तिकडं.
तिकडं पाय ना.
वचकडे आता.
बोला ए, पण मला नवलच वाटलं कधी म्हणजे.
काहीतरी सांगते ती.
काय आता काय झालं?
काय बाई?
नाही, कटाळा आला.
आता कंटाळा. आता घ्या म्हणते.
आणि चाल आणि चाल.
त्याला घाला टोपी.
सगळे घेऊन बस असं पुढे. हात द्यायला बस घेऊन ठेव. बस बस, लय मोठं
नाही, नाही, नाही लावत, बारीकच लावायला. थांब, तुला पण ओवाळणार नाही, तू पाहू नको.
मीरा काय शांत बसली ग.
काय करते रे आत्या? तिला वाटतं डिस्कस काढू राहील, तिला वाटतं डिस्कस काढू राहील.
भार्गवला पण ओवाळायचं बाई, कसं बसलं मस्त.
ते पोत पोत ठेवतो लावा.
अरे ते लागा ना रे.
आज काय दिवस आहे ना बाई.
जाऊ दे आता. जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे नाही हो.
झाला झाला.
जाऊ दे आता, काय लागलं झालं.
टोपी टोपी घाला.
धर, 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 हा.
झाला. आणि चल बस रे तू.
खाली खाली बस.
खाली बस तू.
बस खाली.
तू बस, चल इकडे.
बस खाली.
इकडे.
तिकडं कशी करते बघ. कशी पाहते.
तो लावून देतो हा नीट.
उगाच वाढला.
बस.
तो फक्त लावूनच देतो, ओवाळून नाही द्यायचा आता.
काय लावणं देत नाही, देव बी नाही देत लावून.
अगं बाई.
दोघं आहे धरून ओढून धरेल, आतले हात धरून राहिले नाही.
हा
नाही ते जुनले असते एवढा टाइम.
हा, हे खरं आहे. ते बरोबर हात पकडले म्हणून गपचूप बसले.
जा, देऊ का तुला? नको ना.
झालं तो.
हा.
साडी दे गे पोरा, साडी दे आत्याला.
आतुला साडी दे ना.
धर, आत्याला साडी दे, धर दे.
दे दे आतुला.
धर, असं कर, असं कर, असं. हा, आत्याला दिली. हा, आता घेऊ नको, घेऊ नको. हा, दिली ना.
घेऊ का?
घ्या, नको, द्यायची द्यायची घ्यायची नाही आता आत्याला. धर ग तू आत्याला पैसे दे. हा, तू पैसे दे, साडी धर, धर.
दे दे रे, तू पैसे दे. दे तू पैसे दे.
धर, आत्याला दे, आत्याला दे, दे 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 आत्याच्या हातात, आत्याच्या हातात दे, दे आत्याला,
अयो लय शहाणी दे. आणि दे.
पाडीन बर का.
आत्याला दे आणि दे, दे
ती
आणि दे.
आत्याला, आत्याला.
फक्त हात दे.
देवा बांधत आहे का बाई?
हा, घेऊ
हा, झालं.
बांधते त्यांची कशी घेतली?
का? हा. अयो, पळ पळ पळ.
बरं, चाल चाल, झालं आता, झालं झालं. उठा दोघं, उठा, चला. दादाचा फोन आलता का? आलता का?
उचलायचा ना मग.
काय म्हणून
झालं. मारुडे मारुडे मारुडे. हा हा, निघलेच.
आता
मीराबाई ना कशी बोलायला पाहिजे.
कोण होतं बाई?
आवाज ऐकला बरं का तिनं?
हम्म.
अशी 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 अशी.
आई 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 आई.
हा, आजीचा होता.
काय वाकू मारी आहे का लगेच?
आजीचा फोन होता.
आजी का जायचं होतं तिथं?
हा, आजीचा होता फोन.
आजी म्हणे करमायचं नाही आता मला. सगळे चालले.
तू गेली होती आजीकडं?
काढून घ्या.
आजीकडे गेली होती.
गाडी काय ते काहीतरी म्हणती ती
काढ म्हणते काय आज?
अगे बाई,
गाणं.
पार मान वाकडी करत करू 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 करू.
कोण म्हणती? आ.
हो का? यायचंय.
आता आता बसले ना, आता तो
चला.
तिकडं
तू
बसला म्हणलं.
इकडं जायचंय.
जाय तिकडं पप्पाच्या मांडीवर जा, काकाच्या मांडीवर जा.
चल ना बाई, पप्पी दे ना एक मला. एक पप्पी नाही दिली मला तो.
काकाच्या मांडीवर, काकाच्या मांडीवर जा.
हा, दोन्ही
तिकडे नाही, इकडं काकाच्या मांडीवर.
लय भामटी ग. हा.
या या या.
आजी का जायचं.
हॅलो. हा.
किती वाजले?
परत गेली बाई मामाकडं.
यायचं तुला एवढी साखर बाबा. काम तरी होती.
ताणच नाही राहायचा. हा, कुठं जायचं तुला?
येते ना.
कुठं रे? कोण आहे मला? मम्मी.
ए, ये मग तिला आणले ते मावशी. आता आम्ही ना तुमच्याकडे सेपरेट टाइम काढून येणार दोघं आणि पिंपरीला मग टाइम बरोबर आम्ही जाणार.
तर तर तो कोंबड्याला टोचितोय आम्हाला.
हा?
ते सार्थक होतं, रोज कापून टाका त्याला.
तो त्याचा कोंबड्याला टोचून राहिला, जाऊन राहिला तो.
सार्थकला लय टोचितोय.
हा का?
सार्थक माझं सार्थक थांबतच नाही बाहेर.
डेंजर कोंबडा समजवलंय.
कोंबडा काय काय अरे बाई, या पोराला उचलून घेतलं काय, हिला लय दुखणं येतं.
हा.
चाल चाल. बघितलं ना कसं आरडती? नुसतं त्याला हात लावला तरी इकडं पोट दुखत.
अगोदर आहे लय. पप्पाच लागत तिला.
तिला घे म्हणते, त्याला घेऊ नको ना. त्याला कुणीच घेऊ नका.
हा.
पप्पाने, तिच्या पप्पाने घेतलं का मग रडती.
त्याला नको घेऊन, पप्पा मला घे.
आजीने घेतलं का मग रडती. फक्त तिलाच घ्या.
बाबी बाई.
कुठं जायचं?
फार वर आणलं म्हणलं काय तुला दाखवून आहे ना सगळं.
काय बाई, लेकराला पाहायचा मग दाखवायला नको का?
बर.
ही तिकडे आहे शाळेत.
नाही, ही घरीची.
आज
ही आणि चकोली घरी आहे आणि सोनू तिकडे आहे.
सोनू आहे तिकडं. तिच्यापेक्षा लहान आहे. म्हणजे आणू आहे.
नाही, लेकराला बंगला पाहायचा मला तर आशा आणि चला निघा. बंगला पाहायचा.
आता शाळा उघडली, आता सुट्ट्या नसेल ना?
आणि लगेच तेच म्हणते, थांबा.
नाही ना. शाळा उघडली. परत जा आमच्यासोबत.
आ?
आपण जाऊ.
शाळा उघडेल ना. उद्या
आम्ही आलो या बरं पिंपरीला पण.
लागलं.
हा ए काय राज
आपल्याला म्हणलं
बुरका बसवला.
म्हणलं आपण आलो या पिंपरीला.
हा.
आणू सुट्ट्याला ये ना.
नाही मग तुमच्या सेपरेट येणार नाही, तुम्ही त्याची काळजीच नका करू. तो
म्हणलं याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत पाठवा ना पोरींना.
ते आल्या पाहिजे ना, आम्ही मग
आणायला म्हणलं आलो उन्हाळ्याच्या सुट्टीत, ते म्हणे करमल का म्हणलं करमल.
आता एक मावशी का जाणार आहे माहिती?
शकोलीला म्हणलं ये आता बघू शकोली येते का ही येते का कोण येते काय.
सोनूला
ती सोनी येईन भो. सोनी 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 मला म्हणेल मामा म्हणे शाळा सुट्टी लागल्या लागल्या येईन.
नाही, दिवाळीला काय येणार होती ती?
त्या मोठ्या मोठीच नाव छकुली आहे ना, छकुलीला पाठवा.
हा. नाही यायचं आता
छकुलीला आता दहावीचे येतात.
थांबायचं ना असं 2-3 दिवस सुट्ट्या नाही वाटत.
कुठं आता थांबायला घरी पोरी कुठं विषय का थांबायचा त्यांचा.
तिला पोरीला म्हणलं.
सोनू नाही ही आणू आई तो तोंड काय केलंय तिनं इकडून लाल इथं मला वाटलं काही लागलंच तुला.
बोला.
काय केलंय तिनं इकडून लाल इथं मला वाटलं काही लागलंच तुला.
बोला.
गंध लावला तिनं.
चाल येऊ का?
त्याची बाई घ्यायचं तिच्या घरी हटायला तिला.
त्याच्यामुळेच सांगतोय.
त्याला लय चिडी घरात म्हणे नको आता.
हा ना,
ते म्हणे तुम्ही जा, मी राहतो घरी आज.
सार्थक लय हुशार बाई खरं.
असं गावाला
तुमची पोरं खरंच लय हुशार आहे.
त्याच्यामुळे तर येता येतं नाही तर मग राहतच नाही.
पोरं हुशार आहे खरंच.
मग काय करते आता?
आणि तुम्ही लय अशा कामाला चपळ आहे.
पोरं आई वडील
आम्ही इकडं आलो तर पाणी घरी 8-10 दिवस इकडे राहायचं का काय पर्याय झाले.
हा ना.
वंगळ आज पावत नाही त्यांना तर.
का
येऊ का रे?
बाय कर, बाय कर.
मीराला बाय बाय कर.
बाय.
करते बाय बाय.
पुढं बसायचंय गाडीवर.
अजून त्याला नाही दारती येत बरं का.
येत शिकलाय मांडवाला.
येतं का?
बाय मांडव.
बाय बाय
चला.
कलाकारच आहे बरं की. अयो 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 अयो.
आनंद झाला.
बाय कर त्यांना बाय कर बाय.
मीरा तुला नाही नेलं?
आता कशी हसते? चाल चाल चाललो आम्ही घेऊन.
हा फिरवा एक.
मीरा म्हणत असं ना, मामाला लागत होती ना.
मांडवाला सोकलाय गाडीवर फिरायला.
आईला हो.
याला बघू गाडीवर कोणाकडे निघत होतं येडं. कोणाचं नाही बाई, घरात ओळख झाली म्हणून.
हा नाही, घरात जे त्याच्याकच जातो का आज का रोडच्या इच्छा करे जाणार. उतराय ना ते भाय, ते उतरा ना. <laughs>
बारक्या बाई, बसल्या त्यांच्या गाडीवर बसायचं. बारक्याच्या नव्हता बसत.
याला जायचं होतं.